युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आज पत्रकार परिषद घेत आहेत. दुपारी दोन वाजता त्यांच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेचे महत्त्वाचे मुद्दे असतील ते म्हणजे ईव्हीएम आणि रवींद्र वायकर यांचा झालेला विजय. आदित्य ठाकरे सत्ताधाऱ्यांवर या सगळ्या मुद्द्यावरून निशाणा साधतील अशी शक्यता आहे. निवडणूक आयोग सुद्धा आदित्य ठाकरे यांच्या टार्गेटवर आज पत्रकार परिषदेदरम्यान असेल असं म्हटलं जात आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, दुपारी दोन वाजता पत्रकार परिषद होतीये, कुठले आणखी मुद्दे उपस्थित होऊ शकतात आदित्य ठाकरेंकडून?
अर्थात जे मुद्दे तू सांगितले सिद्धी, तेच मुद्द्यांवर खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे. बारा वाजता ही पत्रकार परिषद सेना भवनमध्ये होणार आहे आणि आदित्य ठाकरे यावेळी खऱ्या अर्थानं रवींद्र वायकरांचा विजय झाला तरी कसा हा प्रश्न उपस्थित त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलेला, आदित्य ठाकरेंनी सुद्धा केलेला आणि आज ते सगळे प्रूफ घेऊन बसणार आहेत. एकंदर बघितलं गेलं तर ती निवडणूक जी होती ती खरीच चुरशीची होती, कारण सुरुवातीला amolkirtikar हे फार मोठ्या मताधिक्याने खऱ्या अर्थानं पुढे होते, पुढाकार घेत होते. त्याच्यानंतर ते एक मताने जिंकले अशी सुद्धा बातमी आपल्या समोर आली आणि त्यानंतर फोर्टी सिक्स मतांनी रवींद्र वायकर जिंकले. एकूणच फ-, फेर मतदान हे का करण्यात आलं हा एक सवाल आज आदित्य ठाकरे विचारतील. त्यासोबत ई व्ही एमच्या गोष्टी असतील आणि एकंदरच सगळ्या गोष्टी ज्या आता राजकारणात सुरू आहेत त्या सगळ्या गोष्टींवर ही पत्रकार परिषद होणार आहे. मुख्यतः ही पत्रकार परिषद एकदमच रवींद्र वायकर आणि amolkirtikar यांच्या निवडणुकीवर असणार आहे आणि त्यासोबतच आता या निवडणुकीला घेऊन खऱ्या अर्थानं, अ, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे, अ, कोर्टात जातील का आणि कोर्टात काय मुद्द्यावर जातील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म निश्चित. आणि श्रेयस, या पत्रकार परिषदेचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.